शेतकी खरेदी विक्री संस्थेची अध्यक्षपदाची निवडणूक सतरा जानेवारी रोजी पार पडली. यामध्ये विठ्ठल तुकाराम वाघ उर्फ बंडू पाटील काजेगाव यांचा एकमेव अर्ज असल्याने त्यांची अध्यक्षपदी अविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जळगाव जामोद निबंधक सहकारी संस्थांचे सहाय्यक महे- महेश कृपलानी यांची प्रमुख उपस्थिती होती. दोन हजार तेवीस मध्ये पार पडलेल्या संस्थेच्या निवडणुकीमध्ये सहकार नेते प्रसेनजित पाटील यांच्या पॅनलचे अजहर पटेल यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी राजीनामा दिल्यानंतर अध्यक्षपदाची निवडणूक पुन्हा घेण्यात आली. यावेळी प्रसेनजित पाटील यांचे निकटवर्तीय विठ्ठल वाघ यांची अध्यक्षपदी अविरोध निवड करण्यात आली आहे. संस्थेचे नवनियुक्त अध्यक्ष यांचे विठ्ठल वाघ यांचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रसेनजित पाटील, शिवसेना तालुका प्रमुख गजानन वाघ, काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष बाल गजानन पाटील, वंचित आघाडीचे नेते अरुण पारवे, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष विश्वास भालेराव, सुनील बोदडे, रमेश ताडे, पराग अवचार यांच्यासह संस्थेचे व्यवस्थापक प्रल्हाद वायझोडे, लेखापाल अमोल धुमाळे, वरिष्ठ लिपिक नितीन पांडे तसेच सर्व संचालक मंडळाच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. MCN news मराठीकरिता जळगावहून प्रतिनिधी वैभव वडोदे.